रायगड जिल्ह्यातील रोहा तालुक्यात पुई गाव हद्दीत पाली सुधागड एज्युकेशन सोसायटी, द.ग. तटकरे हायस्कूल व ज्युनियर कॉलेज कोलाडचे आर्ट्स, कॉमर्स, सायन्स आणि टेक्निकल्स यांच्या माध्यमातून राष्ट्रीय सेवा योजना स्तर 2 युवकांचा ध्यास गाव शहर स्वच्छ भारत व्यक्तिमत्वाचा विकास या निमित्तानं हिवाळी विशेष श्रमसंस्कार शिबिराचं आयोजन झालं. श्री PD Jadkar sir यांच्या अध्यक्षतेखाली हा कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमाला विद्यार्थ्यांचं मनोबल वाढवण्याकरिता रोह्यातील सुप्रसिद्ध उद्योजक रामचंद्र नाकती यांना विशेष आमंत्रण करण्यात आलं होतं. नाकती यांनी आपला खडतर अनुभव विद्यार्थ्यांना सांगत व्यवसाय कसा केला पाहिजे, व्यवसाय करताना कशा प्रकारे जिद्द, चिकाटी यासारख्या गोष्टी आपल्यासोबत ठेवल्या पाहिजेत, एकाग्रता, प्रामाणिकपणा कसा ठेवला पाहिजे याचं उत्तम उदाहरण देत विद्यार्थ्यांना संबोधित केलं.
येत असेल, पण मी अजून शेवट आहे असं मला वाटते.
याप्रसंगी विद्यार्थ्यांचे त्यांनी मनोबलही उंचावलं.
माझं नाव रामचंद्र प्रशांत नाकती. या गावात सुद्धा माझे काही ग्राहक आहेत.
याप्रसंगी कार्यक्रमाचे अध्यक्ष श्री PD Jadkar सर, प्राचार्य
या पुई गावात सुद्धा मी येता येताना मला सर्वजण शेठ इकडे कुठे, शेठ इकडे कुठे, पण पहिल्यांदाच आयुष्यातली बोलण्याची जी संधी तुम्ही मला
SR Tinmale sir, पालीचे उद्योजक राजेश लवाटे आदी शिक्षक वृंद व मान्यवर उपस्थित होते.
येत असेल, पण मी अजून शेवट आहे असं मला वाटते. माझं नाव रामचंद्र प्रशांत नाकती. या गावात सुद्धा माझे काही ग्राहक आहेत, या पुई गावात सुद्धा मी येता येताना मला सर्वजण शेठ इकडे कुठे, शेठ इकडे कुठे, पण पहिल्यांदाच आयुष्यातली बोलण्याची जी संधी तुम्ही मला शिवाय आणि कोणीतरी आपल्याला संधी द्यायला पाहिजे आणि त्या संधीचं कुठेतरी आपण कुठेतरी सोनं करायला पाहिजे आणि कुणाला तरी देता आलं पाहिजे. मला कौतुक या गोष्टी वाटतं की मुलींची संख्या जास्त.